सगळे आहेत आमचे गुरु वगैरे राहतात तिथं. आमचं चांगलं असं म्हणजे की स्वयंपाक वगैरे आम्ही हाताने बनवून वगैरे करतो आणि खातो.
इथला सगळ्या धुळीचा वगैरे सामना, उन्हाचा वगैरे सगळा सामना करावा
ते
सगळं करावं लागतं.
लागतो.
सगळं आता त्रास सहनच कर करावा लागतो ना. म्हणजे घरी गेलं की अंग वगैरे दुखतंय, धुळीने केस वगैरे एकदम हे होतात, नाका तोंडामध्ये धूळ जाती, एवढं ऊन वगैरे.
पण आता हा रोड बघा, इथे कुणाला लांब लांब दूर दूर जाऊस तर हॉटेल नाही आहे, तर आम्ही हॉटेल पण जायला तर दोन चार किलोमीटर जावं लागतं हॉटेलला चालत चालत. तर मग आम्ही पायी पायी जातो. काय करणार? कुणाला लिफ्ट मागितलं तर लिफ्ट पण देत नाही. आम्ही जगताव खाली, लोकांना वाटतं आम्हाला काय आशा नाही, फक्त आम्ही पोटासाठी जगताव, हीच इच्छा आहे सर. आम्हाला काम द्यावं बस, काय नको.
किती दिवसातून किती पैसे वगैरे मिळतात?
काय नाही होतात, म्हणजे असं जास्त पण नाही, सातशे आठशे रुपये काहीतरी असंच. म्हणजे ते पण दिवसभर थांबून तेवढं होतात, नाही तर नाही होत.
एवढं.
बाकी लग्न सराईमध्ये ज्यावेळेस तुम्ही अ, त्यावेळेस जातात त्यावेळेस व्यवस्थित वगैरे होतात का?